नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की जीवाने एक लेटर लिहिलेलं असतं. त्या लेटरमध्ये जीवा असं लिहितो की मी खूप विचार केला, पण जितका विचार करतोय तर मला हेच वाटतंय की आपण एकत्र यायला नाही पाहिजे. तू कोणीतरी बेस्ट डिझर्व करते आणि खूप प्रयत्न केले मी, पण आपलं नातं मान्य करणं आता मला जमत नाहीये. मला सध्या वाटतंय की आपण वेगळं होण्यातच आपलं भलं आहे आणि बाकीच्यांचं सुद्धा यात भलं आहे. प्लीज मला विसरून जाण्याचा प्रयत्न कर. मी तुझ्याशी जसं वागलो ना त्यासाठी मला I am really sorry. तिकडे काव्याच्या घरी तो घरी गेलेला असतो अज्ञात माणूस, दुसरा तिसरा कोणी नसून तो पार्थ असतो. त्याने काव्यासाठी पेस्ट्री आणलेली असते. काव्या पार्थला म्हणते की मी ती पेस्ट्री खाणार नाही, मला रात्रभर जागून अभ्यास करायचा आहे, त्यात माझे रीडिंग स्पेस सुद्धा माझ्याकडे नाहीयेत. पार्थने त्याच्याबरोबरच काव्याचे ते स्पेक आणलेले असतात, तो काव्याकडे देतो आणि तेव्हा काव्या बघून भारावूनच जाते. इकडे आपण लिहिलेलं पत्र आता जीवा हातात पकडत जीवा स्वतःशीच म्हणतो की आपल्या प्रेमाची सुरुवात प्रेम पत्राने झाली होती आणि त्याचा शेवट सुद्धा या पत्रानेच होईल. काही वेळाने रूममध्ये नंदिनी येते, ते पत्र तिथेच असतं. जीवाने लिहिलेलं असतं हे पत्र नंदिनीच्या हाती लागतं आणि ती नंदिनी वाचू लागते. हे पत्र जीवाने काव्यासाठी लिहिलेलं असतं, पण आता हे पत्र जे असतं ते नंदिनी वाचू लागते आणि नंदिनीचा मोठा गैरसमज होणार असं दिसते. जीवा या पत्रामध्ये वेगळं होण्यासाठी म्हणत आहे. हे वाचून आता नंदिनीला काय वाटेल, ती काय निर्णय घेईल, जीवा आणि नंदिनीचं नातं आता या पत्रामुळे तुटेल का, कोणतं वळण घेणार, हे सगळं पाहणं खूप रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का आणि तुम्हाला मालिका आवडते का हे कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.